नमस्कार. हाटेल हा हाटेला धंदा झाला आहे. हाटेल हा आता झाला आहे हाटेला धंदा. तर ही एक एंटरटेनमेंटल कटू सत्य असं हे कथाकथित वर्णन आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सध्याच्या काळामध्ये हे सत्य कथाकथित आहे, हे मी तुमच्यासमोर ह्या चॅनलच्या Virodhabhas चॅनलच्या माध्यमातून मांडणार आहे. तर त्यासाठी बघत राहा Virodhabhas यूट्यूब चॅनल. जिथं तिथं पावा हाॅटेल, जिथं तिथं पावा हाॅटेल. अरे त्या हॉटेलमध्ये जेवणार कोण? प्रत्येकजण ओरडतोय हॉटेलवाला का आमच्याकडे जेवायला या. तो हॉटेलवाला बोलतोय की आमचे कस्टमर त्याने वळवले, समर्थ ढाब्यावाल्याने निमंत्रणचे कस्टमर वळवले. जेवायचं कोणी कुठं? जेवायला माणसं एवढी कमी पडतात, एवढे हॉटेल झालेत. तर मी बघा काल जुन्नरमधून बेजवाटाणीवरती शिवनेरी रोडला चालत गेलो, तर वरसुबाईच्या मंदिरापाशी हॉटेल, बेकरीचं हॉटेल, भेळ भत्ता, ओली भेळ, चायनीजवाला, त्या ठिकाणी अमुक अमुक औषधावाला, येथे स्वस्तामध्ये मटण भाकरी मिळेल, समर्थ हॉटेल, त्याच्या अलीकडून समाधान हॉटेल, हॉटेलच हॉटेल. पुढे गेल्यानंतर निमंत्रण हॉटेल, त्याच्या पुढे गेल्यानंतर अमुक अमुक बिअर बार, कोंबड्यांची टपरी, कोंबड्यांचा खुराडा, मटनवाला, पुढे गेलं तर तंबाखूची टपरी, तर लगेच पर्यटन स्थळ आला, पेट्रोल पंप, त्या ठिकाणी आल्यावर हॉटेल, तंबाखूचा अड्डा, कोंबड्यांचा खुराडा वगैरे वगैरे मोकार पुढं, त्याला तोटा नाही. आणि शेजारी जर हॉटेल असेल तर त्याच्या शेजारी ओली भेळची टपरी असते, या अगोदर अंडा भुर्जीची गाडी, त्याच्या शेजारी वडापाव, आणि या अगोदर लगेच पानटपरी, त्याच्यामध्ये बॉबी, पोरांना चॉकलेट, त्याच्या शेजारी किराणा दुकान. अरे लोकांनी घ्यायचं कुठं, खरेदी करायचं कुठं? एवढे हॉटेल झालेत की त्याला गणित नाही. मग पैसा हा कुठून येतो एवढा? मग पैसा असल्याशिवाय आहे का? ज्याच्याकडं पैसा आहे तोच हॉटेल टाकतो. परंतु एक कॉम्पिटिशन बिझनेस झाला, प्रत्येकाने उठसूट हॉटेल टाकायचं, तो कॉम्पिटिशन बिझनेस झाला. जरा काहीतरी वेगळं करा, कोणी किराणा टाका, कोणी हॉटेल टाका, कोणी बिअर बार टाका, कोणी मेडिकल टाका, म्हणजे एकमेकाला पूरक होतील. किराणावाला मेडिकलमधून गोळ्या घेईल, मेडिकलवाला किराणामधून बाजार घेईल, हॉटेलवाला किराणामधून बाजार भरेल, किराणावाला हॉटेलमध्ये जेवायला जाईल. असं वेगवेगळं टाका ना. प्रत्येकाने उठसूट हॉटेल, मास्तरने हॉटेल, डॉक्टरने हॉटेल, वकिलांनी हॉटेल, आणि त्याचं खायचं कोणी? रोडवाल्या रोमियोंनी की नदीच्या नदीला गेलेल्यांनी?
अरे काय धंदा चालवला आहे प्रत्येकाने हॉटेल. जिथं गेलं तर पावलात हॉटेल. पूर्वीच्या काळात जेवायला एक ढाबा मुश्किलीने मिळायचा, आता जिथं जाईल तिथं हॉटेल. म्हणजे हॉटेल हा हाटेला धंदा झाला आहे. कस्टमर नाही, रस्त्यावर हॉटेल, गाड्या उभा राहते नाही, ते हॉटेलवाले बघत राहतात की आमच्याकडे कस्टमर येतोय का नाही. मी स्वतः अनुभवलेला अनुभव आहे. हॉटेलवाले बोला काय पाहिजे, नुसतं थांबलं तरी बोला काय पाहिजे, तिथं अमुक मटण भेटेल का? नाही, चिकन आहे. अरे चिकनला कोण खातो? बॉयलर चिकन, रोग्याट. मच्छी आहे का? मच्छी नाही, गावठी कोंबडी. अरे काय जे पाहिजे ते दे ना, नुसतं कशाला हॉटेल. मग मला एक म्हणायचं आहे, तर याच्यातून तुम्हाला एक प्रेरणा घ्यायची आहे, तुम्हाला एक त्याच्यातून मोटिवेशनल पण मिळणार आहे आणि तुमचं याच्यामध्ये एंटरटेनमेंट होणार आहे. तर मोटिवेशन तुम्हाला असं मिळणार आहे की प्रत्येकाने हॉटेल टाकू नका, एक कॉम्पिटिशन बिझनेस करू नका, तर वेगवेगळा बिझनेस करा, वेगवेगळ्या पद्धतीने व्यवसाय करा. तर हीच तुम्हाला याच्यामधून प्रेरणा मिळणार आहे. तर हॉटेलच्या मागं लागू नका, हॉटेल हा हाटेला धंदा झाला आहे. अरे काय जिथं तिथं हॉटेल. तर अशाच प्रकारच्या Virodhabhas स्टोऱ्यांसाठी, Virodhabhas news, motivational story, crime story, तसेच प्रेरणादायी म्हणजे एंटरटेनमेंटल पॉलिटिकल स्टोऱ्यांसाठी, राजकीय बातम्यांसाठी आमच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत thank you for watching my video. बघत राहा Virodhabhas.